daryapur येथे जागतिक फोटोग्राफर दिनानिमित्त भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. दर्यापूर तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. दर्यापूर येथील गोरक्षण चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक बसस्टँड येथे या दिंडीचा समारोप करण्यात आला. या दिंडी सोहळ्यामध्ये दर्यापूर तालुक्यातील समस्त फोटोग्राफर बांधव उपस्थित होते. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं ह्या दिंडी सोहळ्याचे आयोजन दरवर्षीप्रमाणे केले जाते. यावर्षीसुद्धा या दिंडी सोहळ्याचे आयोजन दर्यापूर फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं करण्यात आले होते. VARHAD MAZA NEWS, Ravi Navalkar, daryapur.
अरे जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली।